की समाजातून त्यांच्या मार्फत विद्यार्थ्यांना ड्रायफ्रुट्स, फ्रुट्स, फळे, त्याचबरोबर मिष्टान्न भोजन द्यायचं शासनाचं नियोजन होतं. गेल्या पंधरा दिवसापूर्वी माझी आणि मुजावर साहेबांची अशीच ओळख झाली आणि मुजावर साहेब मला म्हटले की सर, कधीही शाळेला काय लागलं तर मला सांगा. परवा शनिवारी अचानक मला त्यांची आठवण झाली, मी शिक्षकांशी पण बोललो, आम्ही वर्गणी काढून मुलांसाठी जेवण बनवलं आणि सादिक सॉरी मुजावर साहेबांना बोलल्या बोलल्या त्यांनी मला सांगितलं की सर, तुम्हाला जे काय पाहिजे ते आम्ही देऊ. तर या ठिकाणी आज उपस्थित असलेले माजी मुख्यमंत्री माननीय उद्धव बाळासाहेब ठाकरे, शिवसेना या पक्षाचे जिल्हाध्यक्ष सन्माननीय सचिन दादा मोहिते साहेब, त्याचबरोबर प्रथमतः मी सचिन दादा मोहिते साहेबांचं या ठिकाणी शाळेच्या वतीनं छोटासा बुके देऊन या ठिकाणी सत्कार करतो, त्यांनी त्याचा स्वीकार करावा.
ह्या ह्या शाळेचा माजी विद्यार्थी. तर त्या टायमाला फक्त तीन तीन खोल्याची शाळा होती आणि त्या तीन खोल्याच्या शाळेमध्ये आम्ही जातीवटीनं शिकलोय. तर काही विद्यार्थी माझ्या ग्रुपमधले ह्या शाळेत शिकलेले मॅजिस्ट्रेट आहेत, कोण डी एस पी आहेत, कोण अधीक्षक आहे आणि मी माझं स्टार ऑनलाईन सर्व्हिस. साहेब, एवढ्यासाठी सांगतो की ही जी फुलं आहेत ही उद्या आपल्या भारताचं भविष्य आहे. तर तुम्ही एवढं कामं सोडून तुम्ही आमच्यासाठी आमच्या विनंतीला मान देऊन आला, त्याबद्दल खरंच तुमचं धन्यवाद करतो. आणि दुसरी गोष्ट.
मोहिते साहेबांची ओळख काही जुनी नाही. अन्यायाला आमचे धडाडीचे नेतृत्व म्हणून आम्ही मोहिते साहेबांना बघतो. मी बऱ्याच वर्षांना त्यांना ओळखतो. साहेब कुठेही कुठेही काही घडो, आज शिवसेना सातारा जिल्ह्यामध्ये त्यांनी जिवंत ठेवली आणि त्यांच्या बरोबरीनं आमचे सादिकभाई बागवान यांना बरोबरीने घेऊन आज शेकडो कार्यकर्ते त्यांनी निर्माण केले. सर, तुमच्याबद्दल जेवढं सांगावं तेवढं कमीच आहे. ह्या शाळेत तुम्हाला आणण्याचा उद्देश हेच एवढाच होता सर की शिंदे सरांना मी त्या दिवशी वचन दिलं होतं की सगळे जेवढी पदाधिकारी भेटतील तेवढ्या सगळ्यांना मी घेऊन येतो. आणि तुम्ही जसं म्हटलं की माजी मुख्यमंत्री उद्धव साहेबांनी जे नियोजन केलं होतं ते खरंच त्याचं काहीतरी आपल्याला फायदा होणारच शंभर टक्के, आणि साहेब त्याच्यावर लक्ष देतील हे पण आपल्याला तेवढाच कळकळीनं सांगतो. दुसरी गोष्ट सर, सादिकभाई बागवान हे जे व्यक्तिमत्व आहे सर, आज त्यांची मी एक दोन मिनिटात ओळख देतो सर. हे इंडियन कोच म्हणून राहिलेले आहेत सर. हॉकीमध्ये त्यांनी एक विद्यार्थी घडवण्याचं काम आज पण ते सैनिक शाळेमध्ये स्पोर्ट्समध्ये हॉकीच्या विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करतात. म्हणजे आपल्या बरोबर बसलेली व्यक्ती हा किती कुठल्या प्रमाणात आहे, पण दिसताना इतकं सामान्य व्यक्तिमत्व दिसतंय की त्यांनी मला येताना पण सांगितलं होतं की बघा बशीरभाई, काय माझ्याबद्दल काय जास्त काय बोलू नका, तुम्ही खूप सांगता, परंतु जे आहे ते सगळं सर्व सांगायला लागते सर. दुसरी गोष्ट, बाकीचे मान्यवर आहेत सर, भनके साहेबांना तर मी बऱ्याच वर्षांना ओळखतो, ते पण अगदी सगळ्या धर्माला घेऊन जायचं आपलं, सगळ्यांना न्याय मिळाला पाहिजे, सगळ्यांचा आदर ठेवला पाहिजे. सर, मी थोडस एक पर्सनली माझ्यातर्फे साहेबांना विनंती करतो की दोन गोष्टी फक्त त्यांनी मार्गदर्शन करावं. धन्यवाद. जय महाराष्ट्र.
निमित्त काल वाढदिवस होता त्यांचा आणि म्हणून त्या कार्यक्रमासाठी विद्यार्थ्यांना फळ वाटप करावं अशी संकल्पना सादिक सरांनी ठेवली आणि त्या संदर्भात त्यांनी चर्चा केल्यानंतर आम्ही सगळ्यांनी आज तुम्हाला भेटायला यायचं ठरवलं. हा, उद्धव साहेबांचा वाढदिवस आहे, त्यानिमित्तानं सगळ्या विद्यार्थ्यांना खाऊ वाटप असा हा प्रोग्राम आहे आजचा. एकदा काय झालं सर, मी असाच आमच्या एका गावाकडच्या शाळेत असाच गेलो आणि तिथल्या विद्यार्थ्यांना चांगला असे हुशार विद्यार्थी बसले होते सगळे समोर. त्यांना विचारलं की अरे तुम्ही शाळेत काय काय शिकता? तर ते म्हणाले आम्हाला पाढे शिकवतात, गणित शिकवतात, इंग्रजी शिकवतात, वाचायला शिकवतात, कविता म्हणायला शिकवतात, आहेत का नाही? पण म्हणलं तुम्हाला हे सगळं शिकवतात ठीक आहे, पण खेळायला काय शिकवतात? इथं काय काय शिकवतात खेळायला?
कबड्डी, क्रिकेट, तीन पायाची शर्यत.
पण ग्राउंड कुठं आहे?
वर स्टेज.
टेनिसवर.
हा.
आजची मोठी अडचण विद्यार्थ्यांची ही झालेली आहे. आमच्या काळात अभ्यास मॅडम फक्त वीस टक्के पंचवीस टक्के असायचा, पंच्याहत्तर टक्के खेळ असायचे. मुलं आत्ता बौद्धिक इतकी हुशार झाली की प्रमाणाच्या बाहेर झालेली आहेत, पण शारीरिकदृष्ट्या ती काही संपन्न होईना झाली. त्याचं कारण असं झालंय की शहरांमध्ये आता ग्राउंड शिल्लक राहिलेलं नाही. प्रत्येक ठिकाणी फुटाफुटाच्या जागेसाठी लोकांची एवढी मोठी भांडणं व्हायला लागलीत की कुणी कुणाला दारात उभं करणं झालंय. दुपारच्या वेळेस मुलं खेळायला गेली तर आजूबाजूचे नुसते गोंधळ करतायत. मुलांचा सर्वांगीण विकास झाला पाहिजे. असाच एका विद्यार्थ्याला मी विचारलं, अरे तू अभ्यास करता का नुसतं मोबाईलवर खेळता?
करतो करतो अभ्यास करतो. सात वाजता.
नक्की का?
हो.
खरं सांगायचं, आम्ही सगळे घरी येणार आहे बघायला तुम्ही काय करता ते. आलं लक्षात? मोबाईल सुद्धा वापरला पाहिजे, परंतु तो थोडाच वापरला पाहिजे. सारखं आईला, बाबांना, हा दादाला सारखा त्रास नाही द्यायचा, सारखा मोबाईल दे, मोबाईल दे, मोबाईल दे, है ना. आणि एकदा घेतलं की मग दोन दोन तास त्याच्यामध्येच. हा आहे का नाही? काय काय बघता टीव्हीवर? कार्टून कोण कोण बघता यातलं? हा, काय काय बघता त्याच्यामध्ये? छोटा भीम का मोठा?
मोटू पतलू.
छोटा ना. आणि काय काय बघता?
मोटू पतलू.
हा, सिंचन कोण बघतं? सिंचन, वा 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 वा, सिंचन माझं पण फेवरेट आहे एकदम. त्याच्याबरोबर अभ्यास पण केला पाहिजे. आणि आपले जे शिक्षक असतात ते आपल्याला चांगल्या गोष्टी शिकवतात का वाईट शिकवतात? पण तुम्ही काय चांगल्या गोष्टी काय ऐकत नाही असं कळतंय आम्हाला. ते मगाशी सांगत होते सर, विद्यार्थी ऐकत नाहीत, आता दंगा करतात आणि मारलं की मग घरी जाऊन सांगतात, मग पॅरेंट्स येतात भांडायला इथं, आहे ना? आई वडील भांडायला येतात का इकडे? आमच्या काळात आता आपण सगळ्यांनी चांगला अभ्यास करा, चांगलं खेळा, खेळायला पाहिजे पण बरं का. नुसता अभ्यास अभ्यास, वर्गात नव्वद टक्के मिळाले आणि ह्याची प्रकृती पाच किलोचा, उपयोग काय त्याचा, आहे का नाही? कोण कोण अभ्यास करणार आहे आता? अरे हिचा हात खाली आहे एकदम, तू नाही करणार अभ्यास? ये बा, हे काय म्हणते, अभ्यास नाही करणार. अभ्यास करणार की नाही करणार? अरे सगळ्यांनी हात वर केला, तू पण कर. ठीक आहे, खाली घ्या आणि असेच हसत राहा सगळे. हा, आहे की नाही?
हो.
शाळेत किती वाजता येतं सकाळी? दहा. आता सरांनी आम्हाला काही समस्या सांगितल्या तुमच्या, तुमचे टॉयलेट बाथरूम व्यवस्थित नाही आहेत, तुमचे दरवाजे खराब झालेत, खेळासाठी आणखीन काय बौद्धिक काय वाढायला अशा पद्धतीचे काय गेम्स असतील?
बौद्धिक तुम्ही हे बुद्धिबळ, कॅरम बोर्ड आणि बॅडमिंटनचं साहित्य दिलं तर खूप.
पण इंडोरला बॅडमिंटन खेळणार कुठे तुम्ही?
नाही, म्हणजे वन टेनिस हॉल पूर्ण ओपन आहे आमचं. आणि
आणि विद्यार्थ्यांचा सर्वांगीण विकास कसा होईल या संदर्भात आम्हाला काय मदत करता येईल ती निश्चित आम्ही आमच्या पद्धतीनं या विद्यार्थ्यांना नक्की करू.
दोर उड्या वगैरे अशा. ओके.
ठीक आहे, thank you.